नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला डिझायनर हाफ काॅलर मद्रास कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. आता या ठिकाणी बघा, मागील व्हिडिओमध्ये मी पेपर कटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. आज आता आपण ब्लाऊज कटिंग पाहणार आहोत. आता ही पेपर कटिंग मद्रास कटोरीची कपड्यावरती कशी अंथरायची ते फार महत्त्वाचं आहे. समोरच्या साईडला ब्लाऊज व्यवस्थित बसण्यासाठी, काही काहींचा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तर आता ही मागचा भाग, तर मागचा भाग याची पेपर कटिंग मी मागील व्हिडिओमध्ये कशी केली दाखवलेली आहे, ती बघून घ्या. आता या ठिकाणी बघा, नेहमी आपण फोर टक्स ब्लाऊजची असेल कोणती असेल तर अशी ठेवतो. पुढे आपण हुकलूकच्या ठिकाणी अर्धा इंच सोडून ठेवली ही बाही. आधी पेपर कटिंग व्यवस्थित ठेवून घ्यायची. आता आपण कमी कपड्यामध्ये पेपर कटिंगचा फायदा हा असतो की कमी कपड्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करता येतो, डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग करता येते. आता ही मार्किंग करून घ्यायची प्रत्येक पार्ट व्यवस्थित ठेवून. पेपर कटिंग आपली हलणार नाही याची काळजी घ्यायची. आता ह्या ठिकाणी बघा, हुकलूकची आधी मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर हा समोरचा जो भाग आहे असा तिरकस ठेवायचा. जसं आपण कटोरी क्रॉसमध्ये ठेवतो कटोरी ब्लाऊजची, त्याचप्रमाणे हा भागसुद्धा आपल्याला तिरकस ठेवायचा असतो. आणि त्यानंतर मार्किंग करायची ही समोरील गोलाई. आता आपण हाफ कटोरी हाफ कॉलरचा ब्लाऊज आहे हा. तर या ठिकाणी बघा, मी या ठिकाणी थोडासा वेगळा गळा घेतला आहे. आता ही खालच्या साईडची मार्किंग, याची शिलाई तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेली आहे, तर ज्यांना कोणाला पाहायचं आहे त्यांनी ते बघून घेऊ शकतात की याची मी शिलाई कशी केली. आता हे समोरच्या साईडला आपण टक्स अंतर घेतलेलं आहे. जसं आपण प्रिन्सेसला कमरेच्या साईडला घेतो खाली, तर ह्या ठिकाणी हुकलूकच्या साईडला अंतर घेतलं जातं, टक्स अंतर. आता ही बाही बाही आपली आपल्या आवडीप्रमाणे उंची घ्यायची. मी या ठिकाणी साडेपाच इंच, शिलाई मार्जिन अर्धा इंच अशी पकडून सहा इंचाची बाही कटिंग करून घेतली. तुम्ही याला बाही कोणतीही लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, मेघा बाही, फुगा बाही, तुम्हाला जी आवडेल ती. बाही उंची जास्त घेऊ शकतात, कमी घेऊ शकतात. खालच्या साईडला ही क्रॉसपट्टी. आता आपण ही पेपर कटिंग करून घेतली, मार्किंग करतो तर एक्स्ट्राची अजिबात आपण मार्किंग करत नाही. जशी पेपर कटिंग आहे त्याचप्रमाणे साईडनी फक्त मार्किंग करून घेतो.
आता कटिंग करताना सुद्धा आपल्याला जशी मार्किंग केली त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी सुद्धा मी एक्स्ट्राचं कापड घेत नाही. अशा पद्धतीने जेवढी मार्किंग केली त्याप्रमाणे सगळी कटिंग करून घेणार. जे कोणी अंजली स्पेशल चॅनलवरती नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि बाकीचे आणखीन तुम्हाला पेपर कटिंग पाहायची असेल, शिलाईचे पाहायचे असेल, शिलाईची पद्धत, वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज कटिंग आणि शिलाई दाखवलेली आहे. ज्यांना कोणाला वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज पाहायचे असतील त्यांनी ते बघू शकतात. तुम्हाला सर्व प्रकारची कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ पाहायला भेटतील अंजली स्पेशल चॅनलवरती. त्यासाठी तुम्हाला अंजली स्पेशल चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल की जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जे अपलोड केले जातील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. बरेच काळानुसार नवनवीन डिझाईन निघत असती, फॅशन चालत असती, फॅशननुसार आपण ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई करतो. या ठिकाणी बघा, आपण दीड इंच वाढवलेले आहे टक्स अंतर. आता अस्तर कटिंग झालेली आहे. आता आपण मेन ब्लाऊज आपला जो आहे तो कट करून घेऊया. अस्तर कटिंग झाली. आता हा ब्लाऊज आहे. ब्लाऊज मी या ठिकाणी चोळीचा खण घेतला. आता प्रत्येक पार्ट हा ठेवून घ्यायचा, आधी ठेवून बघायचं की प्रत्येक पार्ट बसतो की नाही, त्यानंतर कटिंग करायची. कोणता पार्ट कुठं ठेवायचा, कसा बसवायचा ते बघून घ्यायचं. या ठिकाणी सुद्धा जसं आपण तिरकस कपडा ठेवून आपण मा पेपर कटिंग ठेवून अस्तर कटिंग केली त्याचप्रमाणे ब्लाऊजची सुद्धा कटिंग करून घेणार. या ठिकाणी बघा, बाही आपल्याला जी चोळीच्या खणची बॉर्डर आहे ती बाहीसाठी आपण घेतली, कमरेला लावणार नाही. खाली वर तर कापड नाही ना ते सुद्धा बघून घ्यायचं. आणि हे आपण कॉलरसाठी ठेवणार आहे. आणि या ठिकाणी क्रॉसपट्टी, हे कॉलरसाठी किती लागणार त्याच्यासाठी आपण लगेच कट करणार नाही.
आता प्रत्येक पार्ट हा बघा, एक हात आपला डावा हात आपला कपड्यावरती असला पाहिजे ते चेक करायचं आणि कटिंग करायचं. जर तुम्ही नवीन असाल तर पिन लावून घ्या आणि त्यानंतर कटिंग करा. या ठिकाणी बघा कटिंग करताना सुद्धा मी एक्स्ट्राचं कापड जास्त घेत नाही. खालच्या साईडला जे एक्स्ट्राचं आहे ते गोलाईमध्ये कट केलं, मागील भागाचं बाही कटिंग केली. आता पुढील भाग हा हुकलुकचा मधोमध कट करून घेतला. आता गळा शोल्डरला उतार दिलेला आहे तर उतार जसा आहे त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायची. आता हा पुढचा पण झाला. आता आपल्याला करायची क्रॉसपट्टी कटिंग. क्रॉसपट्टी पण व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि व्यवस्थित कटिंग करायची. आणि हे बाकीचे जे उरलेलं कापड आहे हुक लुकसाठी आणि गळपट्टीचं म्हणाल तर याला आपल्याला गळपट्टी लागणार नाही. आणि या ठिकाणी मी हे कापड असंच ठेवते जेणेकरून आपल्याला कॉलर किती इंचाची आहे ते माहीत नाही, त्याच्यामुळं कॉलरची कटिंग आपण शिवताना करूया. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी असा कॅनव्हास पेपर लागणार आहे, थोडासा सव्वा इंचाचा लागेल आणि कॉलर किती इंचाची असेल त्यानुसार. तर आता आपण ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतरच याचं कटिंग करणार. अशा पद्धतीने मी कटिंग दाखवली, तुम्हाला कटिंग कशी वाटली आणि याची शिलाई लाईव्हमध्ये नक्की बघा.